नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण अडतीस छातीचा फोर टक्स ब्लाऊज बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. तर उंची आपली असते कस्टमरच्या आवडीनुसार किंवा आपण पण त्यांना जरी सांगितलं उंचीमध्ये ब्लाऊज कसा दिसतो तरी पण चालते. तर आपण घेणार आहोत पंधराची उंची, शिवून ब्लाऊज चौदाचा होऊन जातो. तर समजा कस्टमरची हाईट कमी असेल तर तुम्ही चौदाची उंची घ्या, म्हणजे तेरा इंचाचा पण ब्लाऊज होऊन जातो. आता त्याच्या त्याच्यासाठी अगोदर शोल्डर घ्यायचं आहे पावणे सहा इंच. पावणे सहा अडतीस छातीला पावणे सहा शोल्डर घेतले आणि मोंड्यासाठी पण मी पावणे सहाच घेतले. आता याच्यामध्ये बदल आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज कटिंग होऊन जाते आणि फिनिशिंगला हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसून जातो. तर आपण आता अडतीसचा चौथा भाग जे नवीन आहेत त्यांना पटकन लक्षात येत नाही, तर अशा पद्धतीने काढायचा आहे. हा झाला आपला एकोणावीस दुसरा भाग आणि हा झाला साडेनऊ चौथा भाग. तर साडेनऊवर आपण एक पॉईंट देऊ. साडेनऊमध्ये तुम्हाला मग दोन इंच लूजिंग ठेवायचं आहे की दीड इंच ठेवायचं आहे ते तुमच्या आवडीनुसार असेल. आता मी थोडंसं पाठीमागं पण आले का मला अर्धा इंचा एवढं तरी मी पाठीमागं आले, का याने काय होतं मोंढ्यामध्ये अजिबात चून वगैरे काहीच पडत नाही आणि फिनिशिंगला एकदम व्यवस्थित येऊन जातो. तर हर एक ब्लाऊजला जरी केलं तरी काहीच अडचण नाही, फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. जसं मी तुम्हाला माझा हर एक ब्लाऊज दाखवला आहे का स्टिच केल्याच्या नंतर ब्लाऊज फिनिशिंगला कसा येतो. तर ब्लाऊज कटिंगमध्ये थोडा थोडा जर बदल केला तर नक्कीच ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आपण नॉर्मल एक लाईन खाली उतरणार आहोत. अशा पद्धतीने बघायला आकार देऊन घ्यायचा आहे. काय होतं ज्यावेळेस आपण खडूने आकार देतो व्यवस्थित येऊन जातो. गळा घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंचा. गळा अडीच घेतल्याच्या नंतर आपल्याला समोरचा गळा किती लागतोय ते कस्टमरच्या आवडीनुसार पण ठेवा किंवा आपल्याला कसा व्यवस्थित वाटेल त्यानुसार पण ठेवा. तर मी सात इंचावर गळा ठेवलाय, मी तिरकं माप घेतलंय.
आता वरती मी अडीच घेतले तर खाली मी पावणे तीन घेतलं तरी पण चालते, कारण मग गळा व्यवस्थित येऊन जातो, म्हणजे त्याला गोल आकार येऊन जातो. समजा जरी तुम्ही खालच्या बाजूने जास्त नाही घेतलं तरी मग तुम्ही आकार देताना व्यवस्थित द्या, कारण ते शिवताना जरी आकार दिला तरी पण तो गोल आला पाहिजे आणि व्यवस्थित दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आकार दिला आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला हे माप घ्यायचं आहे. किती बसतंय, साडे अकरा. तर कमरेला अकरा जरी घेतलं तरी चालतंय, फक्त आपल्याला अर्धा इंच याच्यामधून वजा करायचं आहे. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीचा भाग तयार. डबल फोल्ड पेपर आहे, बंद बाजू माझ्याकडून, ओपन बाजू समोरच्या बाजूने आहे. आता आपल्याला जर आता टक्स पॉईंट घ्यायचा असेल तर उंची घ्यायची साडे अकरा इंच, अडोतीस छातीला साडे अकरा इंच घेतले आणि बेल्टसाठी घ्यायचे आपल्याला साडेबारा. तर बेल्ट आपण अशा पद्धतीने पण चेक करू शकतो. सा अडीच इंचावर जरी बेल्टला आखून घेतलं तरी चालते. आता ही झाली आपली टक्स उंची, म्हणजे आपल्याला जो टक्स द्यायचा आहे त्या इथपर्यंत असा आला पाहिजे. आता मी तुम्हाला पुढं सांगते का आपल्याला रुंदी किती घ्यायची, तर चार इंचाची आपल्याला रुंदी घ्यायची. आपल्याला एक इंचाचा टक्स हा फ्रंटला आलाच पाहिजे, म्हणजे पुढची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रंट टक्स आहे. तर आपल्याला कटोरीसारखा जर शेप लागतच असेल तर आपल्याला टक्सवर लक्ष द्यावंच लागेल. तर कशा पद्धतीने टक्स आले पाहिजे हे तुम्ही बघू शकता. दीड इंच आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे, पुन्हा एकदा दीड इंच आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. समोरचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंचाचा. आता याच्यामध्ये याच्यामध्ये आता तुम्ही छोटा साईज असू द्या किंवा मोठा साईज असू द्या, तर हे माप आपल्याला सेम ठेवायचे आहे. समोरचा अडीच इंच, हे दीड इंच, दीड इंच. तर मी छोटा एक मार्क करते इथं, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर मी काय करणार आता, नॉर्मल अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे आणि आपल्याला आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीचा. अर्धा इंच एवढा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण हे टक्स पूर्ण कंप्लीट करू. अशा पद्धतीने हे झालं आहे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. तर मी सरळ टक्स न घेता मी तिरका घेतला आहे. याची फिनिशिंग तुम्ही शिवून बघा, खूप सुंदर अशी बसते आणि खूप छान पण हा ब्लाऊज येतोय. तर मी फोर टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे याचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेत. तर किती कमी वेळामध्ये हा ब्लाऊज शिवून झाला आहे, सॉरी आखून झाला आहे, याची कटिंग तुम्हाला किती कमी वेळामध्ये पाहायला भेटली. तर अशाच पद्धतीने बाकीचे पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि सिंपल पद्धतीने सांगते, कुठंही कमी जास्त काहीच करायचं नाही, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. सगळे कटिंग एकदम सोपे जाणार करायला.
आता आपण याला अगोदर कट करू. तर अगोदर आपल्याला मोंढा कट करायचा आहे, पाठीमागचा भाग. आता आपल्याला इथं थोडंसं मी टच करते म्हणजे लक्षात येईल का आपला गळा कुठून आहे. अशा पद्धतीने मी याला कट करते, कारण माझ्याकडून ओपन बाजू समोरून गेली आणि बंद बाजू माझ्याकडून आली. शक्यतो बंद बाजू आपल्याकडून घ्या, म्हणजे पेपर कटिंग व्यवस्थित येऊन जाते. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर मी तो पण तुम्हाला पूर्ण सांगते कशा पद्धतीने कट झाला पाहिजे. अगोदर आपण फ्रंट बाजू कट करू. आता हा गळा व्यवस्थित कट करायचा आहे. आता आपण क्रॉस पट्टी कट करायची. क्रॉस पट्टीला आकार देताना व्यवस्थित आकार द्या, म्हणजे ते दिसायला पण व्यवस्थित दिसून येते. अडतीस साईजचा ब्लाऊज होता, आपण चौथा भाग घेतला आणि हे बघा अडतीस साईज, अडतीस साईजचा हा पेपर कटिंग जवळजवळ पूर्ण कंप्लीट झाला आहे. आता काय करायचंय, ज्या वेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतोय तर शेवट नीट लक्षात घ्या. हे जर गोष्ट लक्षात नाही घेतला तर शंभर टक्के तुमच्या ब्लाऊजला पुढच्या बाजूने उंची कमी होऊन जाईल. तर पूर्ण व्हिडिओ लक्षात घेऊन बघा. आता आपल्याला कट करायचा राहिला आहे समोरचा मोंढा, तर आपण तो कट करू. मोंढा आपण कट केलाय. आता हा ब्लाऊज एकदम परफेक्ट झालाय. आता ज्या वेळेला आपण पेपरवर कटिंग झाली आता बरोबर, आता आपल्याला पे ब्लाऊज पिसावर कटिंग करायचे, तर त्यावेळेला एक इंच क्रॉस पट्टीमध्ये वाढवून घ्यायचे खालच्या बाजूने, नीट लक्षात घ्या, आणि अर्धा इंच ह्या बाजूने वाढवून घ्यायचे. बाकी कुठंच काही बदल करायचा नाही. ज्या वेळेस तुम्ही पेपरवर कटिंग करून जर तुम्हाला ब्लाऊज पिसावर कट करायचं आहे त्यावेळेलाच हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक इंच आपल्याला याच्यामध्ये वाढवायचे आणि अर्धा इंच समोरच्या बाजूने इकडच्या फिटिंगच्या बाजूने वाढवायचे. ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार. कारण इकडच्या बाजूनी आणि आपल्याला खालच्या बाजूनी का वाढवायचे, तर आपल्याला ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी जॉईन करतो तर अर्धा इंच वरती जातं, अर्धा इंच खाली जातं.
त्याच्यामुळं उंची पूर्ण कमी होऊन जाईल. तर मग अर्धा इंच एक इंच आपण जास्त घेतल्याच्या नंतर उंची आपली एकदम परफेक्ट अशी बसून जाणार. त्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, परफेक्ट असा तुमचा ब्लाऊज तयार होणार. तर आता आपण बघूया आपल्याला पाठीचा भाग कशा पद्धतीने जॉईन करा, कशा पद्धतीने गळा कट करायचा. तर इथे मी थोडंसं टच केलं आहे, आपण गळा जो असेल तो घेऊया. दहा इंचाचा गळा घेतला. तर याच्यामध्ये आपण वेगळ्या पद्धतीने आकार देऊ शकतो. तर अशा पद्धतीने जरी गळ्याला आकार दिला किंवा तुम्हाला गोल जरी घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने हा पाठीमागचा गळा कट झाला. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल गळा टाका, काही अडचण नाही. अशा पद्धतीने हा झाला पाठीचा भाग तयार. तर आपण बाही कट कशी करायची तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले. तर सोपी पद्धत आहे, आपल्याला मोंढा चेक करायचा आहे. जेवढा आपल्याला मोंढा बसतो त्याच्यामध्ये एक किंवा दीड इंच जास्त घ्यायचं आहे. साडेआठ आपल्याला मोंढा बसतोय तर साडेनऊची जरी घडी घेतली तरी चालते किंवा दहाची घ्या. तर आता मी तुम्हाला सांगते, दहाची घडी घेऊ, कमी पडायला नको, थोडंसं जास्त जर झालं तर कट करता येतं. तर पूर्णच व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णच कटिंग भेटून जाईल ह्या व्हिडिओमध्ये. सपोज आपला पाच इंचाची बाही आहे, बरोबर, पाच इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. घडी आहे आपली साडेआठ इंचाची. तुमची घडी काही पण असू द्या, सात असू द्या, आठ असू द्या, साडेआठ असू द्या, अशाच पद्धतीने कट करायचं आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार. तर आपल्याला अगोदर ही लाईन आखून घ्यायची. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला अडीच इंच खाली उतरायचं आहे. दंडघेर जेवढा असेल तेवढा घ्यायचा आहे. दंडघेर सहा इंच, त्याच्यामध्ये मी दोन इंच मिक्स करते. आता काय करायचं आहे, आपल्याला आकार द्यायचा आहे. आता मी डायरेक्ट कात्रीने आकार देते, म्हणजे आकार व्यवस्थित येऊन जातो, कारण पेनाने आकार व्यवस्थित पटकन देता येत नाही. तर जो आपला पॉईंट आहे इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट रेडी आहे. माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, आणि पुन्हा आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्येच भेटू. कारण तुम्ही कमेंट करा, जसे तुम्ही कमेंट करता त्यानुसार व्हिडिओ काढले जातील आणि तुम्हाला.